श्री स्वामी समर्थ. रात्रीचा अंधार सर्वांना सारखा दिसतो, पण तो सर्वांसाठी सारखा नसतो. काहींसाठी तो थकव्याचं आच्छादन असतं, तर काहींसाठी तो चिंतेचा ढग असतो. पण ज्या लोकांना झोपण्यापूर्वी देवाचं नाव घेण्याची सवय असते किंवा त्यांच्या ओठावर देवाचं नाव उच्चारलं जातं आणि ते त्यांच्या श्वासाद्वारे ते सतत देवाच्या नावाचा जप करत असतात, तर त्यांच्या चेतनेला काही अदृश्य अतुलनीय प्रकाशाच्या स्वाधीन केले जाते. रात्र म्हणजे अंधार नाही, ती एक दिव्य प्रवेशद्वार बनते. जेव्हा जीवनाच्या धावपळीने, चिंतांनी, त्रासांनी आणि दुःखांनी थकलेले मन अंथरुणावर पडते, तेव्हा ते केवळ शरीराला झोपवत नाही, तर ते शांतीचा शोध सुरू करते. आणि त्या शोधाचे सर्वात सुंदर उत्तर तेव्हा मिळते, जेव्हा आपण झोपण्यापूर्वी डोळे बंद करून जय श्रीराम, ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ किंवा श्री विठू माऊलीचे नाम जपतो. मित्रांनो, कृती किती सोपी वाटते याचा विचार करा, पण जर हा जप सवय बनला तर तो सवयीपेक्षा जास्त बनतो. तो जीवनाचा मार्ग बदलतो. जेव्हा एखादी व्यक्ती परमेश्वराचे नाव जपायला सुरुवात करते किंवा एखादी व्यक्ती परमेश्वराचे नाव जपताना झोपी जाते, तेव्हा ती केवळ झोपलेली नसते, तर ते एका अदृश्य प्रवासाला निघालेली असते. फक्त हा प्रवास झोपेचा नसून आत्म्याचा आहे, शांतीचा, देवाच्या उपस्थितीचा आहे. ज्याप्रमाणे अंधारलेल्या मातीत गाडलेले बीज अंकुरते, त्याचप्रमाणे रात्रीच्या अंधारात देवाचं नाव जपल्याने आत्मिक प्रकाशाचे बीज पेरले जाते. हे सामान्य विधान नाही, हे जीवनाचे मुख्य रहस्य आहे. फक्त झोपण्यापूर्वी आपण काय विचार करतो, आपण कोणत्या भावनेने स्वतःला बुडवतो, ते आपल्या स्वप्नांची दिशा ठरवते. जर आपण रागावलो, काळजीत असू किंवा घाबरलो, तर आपली झोपसुद्धा तितकीच अस्थिर आणि भयावह असते. पण जर शेवटचा विचार, शेवटची भावना, शेवटची कल्पना ही फक्त देवता असेल, त्याच्या मांडीवर संपूर्ण विश्व आहे, तर ती झोप कशी असेल याची तुम्ही कल्पना करा. ती अजिबात झोप नव्हती, तर ती समाधी होती. एक मुख्य पूजा, एक अदृश्य प्रवास जो आत्म्याला हळूहळू उंच उंचीवर घेऊन जातो.
आणि दररोज रात्री तुमच्या पलंगावर तुमची वाट पाहणाऱ्या देवत्वाला आमंत्रण. हे दोन्ही आहे. जर तुम्हाला हे रहस्य खरोखरच समजलं असेल तर तुम्ही देवाचं नाव तुमच्या झोपेचे प्रवेशद्वार बनवेल. तर माझ्यावर विश्वास ठेवा, प्रत्येक रात्र तुमची प्रार्थना बनेल आणि प्रत्येक स्वप्न एक दैवी संदेश बनेल. म्हणून आज रात्री तुम्ही जेव्हा झोपायला जाल तेव्हा तुमचा मोबाईल दूर ठेवा, दाराबाहेर चिंता सोडून या आणि नंतर तुमचे हृदय, तुमचा श्वास फक्त आणि फक्त एकाच नावाने भरा. त्याला हाक मारून तुम्ही झोपी जा, कारण त्या क्षणी तुम्ही फक्त झोपलेले नसाल, तर तुम्ही देवांच्या मांडीवर विश्रांती घेत असाल. ती शुभ यात्रा नसेल तर एक चांगली यात्रा असेल. फक्त आणि फक्त नाम जप करण्याबद्दल नाही, तर त्या नावात पूर्णपणे विलीन होण्याबद्दल आहे. ते त्या दिव्य नामाच्या स्पंदनाला तुमच्या अंतरात प्रवेश करून देण्याबद्दल आहे. जसे आपण नामजप करतो तसे आपले श्वास खोलवर जातात आणि चेतनेला सूक्ष्म अशी प्रगती करते. तेव्हा एक अनोखा प्रवास सुरू होतो. तो झोपेचा नाही, तर आत्म्याचा अंतरंग. जेव्हा तुम्ही देवाचे नाम जपत झोपी जाता तेव्हा तो स्वतः तुमच्या स्वप्नांचा रक्षक बनतो. आता कल्पना करा, जेव्हा देव स्वतः तुमच्या झोपेचा द्वारपाल बनतो तेव्हा कोणती नकारात्मक ऊर्जा, कोणतीही भीती, कोणतीही चिंता तुमच्याजवळ येऊ शकते का? फक्त विज्ञान म्हणते, झोपण्याच्या पूर्वीचा शेवटचा विचार तुमच्या अवचेतन मनात आठ तास सक्रिय असतो. अध्यात्म सांगते की जर तो शेवटचा विचार देवाबद्दल असेल तर आत्मा झोपेच्या वेळी ध्यान करत असतो. म्हणून देवाचे नाव घेत झोपणे ही केवळ एक आध्यात्मिक सवय नाही, तर उलट आत्म्याला देवाशी जोडण्याचा एक सोपा आणि खरा मार्ग. बरेच लोक म्हणतात की त्यांना देवाचे नाव जपण्यासाठी वेळ मिळत नाही. दिवसभराची धावपळ, काम, कुटुंब आणि जबाबदाऱ्या या सर्व गोष्टी अर्थपूर्ण आहेत खरे, पण रात्रीचा तो शांत क्षण, जेव्हा सर्व काही थांबते, दिव्य विस्तारतं आणि जग शांत होते, तो एक क्षण असतो जेव्हा तुम्ही स्वतःमध्ये खोलवर जाऊ शकता. तर तुम्ही ते पवित्र क्षण तुमच्या मोबाईल स्क्रीनवर गमवाल, काळजीच्या गोंधळात वाया घालवाल की तुम्ही त्या क्षणाला समर्पित करा एक असे नाव जे तुम्हाला झोपेतही जागे ठेवेल. आज मी तुम्हाला हा प्रश्न विचारू इच्छिते की तुम्ही दररोज रात्री झोपण्यापूर्वी देवाचे नाव जपता का? कारण झोप एक छोटासा मृत्यू आहे. ज्याप्रमाणे मृत्यूच्या वेळी आत्म्याची स्थिती त्याची हालचाल ठरवते, त्याचप्रमाणे दररोज रात्री झोपण्यापूर्वी मनात येणारे विचार आपल्या आत्म्याला दुसऱ्या दिवशी सकाळी जाण्यासाठी ऊर्जा प्रदान करतात.
मी एकदा एका साधकाचे आत्मचरित्र वाचले होते. तर त्यात असे होते की मी नाम जप करत झोपी गेलो. मला स्वप्नात माझे गुरु दिसले. त्यांनी माझ्या कपाळावर हात ठेवला आणि म्हणाले, आज तुम्ही खरोखर मला तुमच्या हृदयात बोलवले आहे. मी कथा नव्हती, तर ते साधकाचा खरा अनुभव होता आणि हजारो लोक हे अनुभवतात सुद्धा. कारण नाव शक्ती आहे आणि जेव्हा आपण झोपण्यापूर्वी पूर्ण भक्तीने ते नामस्मरण करतो, तेव्हा त्याची शक्ती आणखीन खोलवर प्रतिनिधित होते. तुम्ही कधी लक्षात घेतले आहे का, काही सकाळी असे असतात जेव्हा आपण अलार्म, घड्याळाशिवाय उठतो आणि आपण जागे होताच आपल्याला आत एक प्रकाश, शांत, गोड भावना जाणवते. ते तेव्हाच घडते जेव्हा मन रात्री स्थिर असते, आत्मा शांत असतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा रात्रीचा शेवटचा विचार हा देव असतो. अशा सकाळी फक्त सूर्यप्रकाश आणत नाही, तर ते आपल्या आत प्रकाश आणतात. म्हणून हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की नामस्मरण करणे हे केवळ ओठांचा आवाज नाही, ही सवय आणि दैनंदिन कामं नाही, तर ती एक हाक आहे. जसे बाळ आपल्या आईला शोधते. जेव्हा आपण अंथरुणावर झोपतो आणि देवाला हाक मारतो, तेव्हा आपला आत्मा नवजात बाळासारखा त्या मांडीचा शोध घेतो जिथे तो पूर्णपणे विश्रांती करू शकतो. आणि माझ्यावर विश्वास ठेवा, प्रत्येकाला ते आलिंगन मिळू शकते. फक्त आणि फक्त तुमची हाक खरी असायला हवी. आता तुमच्यापैकी काही जणांना वाटेल, मी दररोज परमेश्वराचे नाव घेऊन झोपतो, तरीही कोणताही चमत्कार घडत नाही. तर स्वतःला हा प्रश्न विचारा, तुम्ही ते नाव धीराने आणि गांभीर्याने घेतलं की सवयीमुळे तुम्ही ते लोरीसारखे पुन्हा पुन्हा करत झोपी गेलात? कारण नामाचा जप म्हणजे त्याचं अनुभवणे. जोपर्यंत तुम्ही ते अनुभवून घेत नाही, तोपर्यंत चमत्कार वाट पाहत राहील. प्रत्येक मंत्र, प्रत्येक नाव एक विशिष्ट ऊर्जा जागृत करते. आता ओमचा जप करण्यासारखं असेल तर फक्त एक आवाज नाही, तर ते तुमच्या मणक्यापासून तुमच्या डोक्याच्या वरच्या भागापर्यंत ऊर्जा जागृत करू शकते. कल्पना करा, जर तुम्ही दररोज या कंपनाने झोपलात तर एक दिवस तुमचे संपूर्ण शरीर गतिमान ध्यान बनू शकते. तुमचे जीवन स्वतःचे एक आध्यात्मिक साधना बनेल. आणि सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे त्यासाठी कोणताही खर्च, बाह्य तयारी, मंदिर भेट, विशेष जपमाळ किंवा यंत्र लागत नाही. तुम्ही फक्त झोपा, डोळे बंद करा आणि मनातल्या मनात त्या नामात मग्न व्हा. नामाचा जप करताना तुम्हाला झोप येते, हा एक अदृश्य योग आहे. झोप दृश्यमान किंवा ऐकू येत नाही, परंतु आतून सर्व काही बदलते.
जर तुम्हाला देवाला शोधायचं असेल तर तुम्ही त्यांचे स्मरण करताना त्याच्यातच मग्न व्हावे. आणि जर तुम्हाला त्याचं नाम जपण्यासाठी वेळ निवडायची असेल तर झोपण्यापूर्वीची वेळ सर्वात पवित्र आहे. मित्रांनो, ही फक्त काही पुस्तकी ओळी नाही, ती दररोज रात्री अनुभवण्यासारखी गोष्ट आहे. जेव्हा आत्मा नामात मग्न होतो तेव्हा झोप ही केवळ शरीराची गरज बनते, तुमच्या आत्म्याची नाही. जे अंथरुणावर झोपतात आणि देवाचे नाम जपतात ते हळूहळू अशा स्थितीत पोहोचतात जिथे शरीर विश्रांती घेते, परंतु चेतना सतर्क राहते. ही अवस्था सामान्य नाही, तिची खोल आहे, जिथे योगी समाधीजवळ पोहोचतात. आता प्रश्न असा उद्भवतो, सामान्य व्यक्ती कठोर तपस्या किंवा एखाद्या गुहांमध्ये ध्यान न करताही ही अवस्था प्राप्त करू शकते का? तर हो. जर त्यांनी दररोज रात्री नामस्मरण करून झोपण्याची साधी सवय लावली तर प्रत्येक रात्र ही आत्म्याला हळूहळू या जगाच्या बंधनातून मुक्त करण्याची संधी असते. दिवसभराच्या कामानंतर, चिंता आणि थकव्यानंतर जेव्हा तुम्ही रात्री अंथरुणावर झोपता तेव्हा तुमच्यासमोर दोन मार्ग असतात. पहिला, जिथे मन भीती, ताण आणि पश्चाताप आणि अपूर्ण इच्छांमध्ये अडलेले असते. आणि दुसरा, जिथे तुम्ही तुमचे सर्व ओझे सोडून देता आणि फक्त एका नावाच्या मदतीने तुमचे अंतर्मन देवाच्या चरणी अर्पण करता. मित्रांनो, दुसरा मार्ग आतील गुप्त दरवाजे उघडतो, ज्यामागे झोपेतील आध्यात्मिक प्रवास सुरू होतो. जे लोक वर्षानुवर्षे नामस्मरण करत असतात त्यांची स्वप्ने बदलतात. त्यांना देवतांचा सामना करावा लागतो, त्यांना त्यांच्या भूतकाळातील जीवनाची झलक मिळते किंवा कधीकधी त्यांचे गुरु देखील दिसतात. त्यासाठी झोप ही केवळ विश्रांतीपेक्षा जास्त असते. जर देवाशी, विश्वाशी, रहस्याशी संवाद साधते. आणि हे सर्व कसं शक्य आहे? तर फक्त अंथरुणावर पडून आणि नामस्मरण करताना झोपण्याच्या साध्या दैनंदिन सवयीने. तुम्ही कधी लक्षात घेतले का की जेव्हा मन खूप शांत असते तेव्हा विचार देखील मंदवतात आणि जेव्हा विचार मंदवतात तेव्हा शेवटचा विचार तुमच्या आतील दिशा ठरवतो. जर तो शेवटचा विचार राम, ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ किंवा देवाचे कोणतेही पवित्र नाम असेल तर समजून जा की तुमचा आत्मा त्याच प्रवाहात वाहत आहे जो शेवटी त्याला परमात्म्याकडे घेऊन जाईल. मित्रांनो, नाम हे फक्त एक शब्द नाही, हे विश्वाच्या शक्तीचे बीज आहे. जेव्हा तुम्ही हे बीज तुमच्या हृदयात पेरता तेव्हा ते तुमच्या संपूर्ण शरीरात एका कंपनाच्या रूपात पसरते. आणि जेव्हा तुम्ही दररोज रात्री भक्ती आणि सुसंगतेने त्याचा जप करता तेव्हा हे बीज अंकुरते आणि आत्म्याला ज्ञानाकडे घेऊन जाते.
तुम्हाला कदाचित बदल लगेच दिसणार नाही, परंतु आतून परिवर्तन आधी सुरू झालेले आहे. अनेक साधकांनी असे अनुभवले आहे की जेव्हा त्यांनी दररोज रात्री नामजप करताना झोपण्याची सवय लागली, तेव्हा त्यांच्यामध्ये शांत पूर्ण बदल होऊ लागले. त्यांचा राग कमी झाला, त्यांचे निर्णय अधिक स्थिरले, त्यांचे नाते अधिक घट्ट झाले, त्याने ते धीर धरायला लागले आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवाबद्दल एक गोड आकर्षण निर्माण होऊ लागले. फक्त हे सर्व योगायोग नाही, तर त्या रात्रीच्या ध्यानाचा परिणाम आहे. तुम्हाला हे लक्षात येणार नाही, परंतु प प्रत्येक रात्री तुम्ही तुमच्या अवचेतनाला एक संदेश पाठवत आहात की हे प्रभू, मला तुझ्या नावाने विश्रांती दे. आणि जेव्हा तू या भावनेने झोपतोस तेव्हा तू तुझी जाणीव आणि अवचेतनामध्ये एक पल निर्माण करतोस. हा पल एके दिवशी आत्म्याला दुसऱ्या बाजूला घेऊन जातो, जिथे फक्त शांती, फक्त प्रेम आणि फक्त देव असतो. तर तुम्हीसुद्धा जर झोपताना नामस्मरण करत नसाल तर आजपासूनच देवाचे नाव नामस्मरण करायला सुरुवात करा. बघा, तुम्हाला खूप सारा बदल जा तुम्हाला पाहायला मिळेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव.